आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा गाळा नंबर 49 गौरव इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर या दुकानाला रात्रीच्या सुमारास, रात्री 9:45च्या सुमारास प्रचंड आग लागल्याने शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती. आग लागल्यामुळे प्रचंड इलेक्ट्रॉनिक्स शॉपचं, फर्निचर शॉपचं या ठिकाणी नुकसान झाल्याचं दिसत आहे. या ठिकाणी LED असतील, फ्रीज असतील, कूलर्स असतील, होम थिएटर असतील, फॅन, मिक्सर व इतर साहित्य या ठिकाणी अग्नीच्या भक्ष्यस्थानी सापडले. अग्नीचे या ठिकाणी दुकानमधून अचानकपणे धूर निघत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते समीर काळे यांना लक्षात आल्यानंतर ही गोष्ट त्यांनी निदर्शनास आणून दिली. त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाच्या बंबाला पाचारण या ठिकाणी करण्यात आले. सोमा कंपनीच्या अग्निशमन दलाच्या बंबाला या ठिकाणी कॉलवरून पाचारण करण्यात आले. त्यानंतर चांदवड येथील नगर परिषद येथील अग्निशमन दलाच्या बंबाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले, परंतु आग विजेपर्यंत देखील चांदवडच्या नगर परिषदच्या अग्निशमक बंबाने या ठिकाणी हजेरी लावली नाही. आग पूर्ण आटोक्यात सोमा कंपनीच्या अग्निशमन दलाच्या बंबाने आग आटोक्यात आणल्यानंतर नगर परिषदेने मात्र या ठिकाणी दिरंगाई दाखवली. यामुळे उपस्थितांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. यानंतर अशा अचानक आगीच्या घटना घडतात, परंतु नगर परिषद कुठलीही तात्काळ ॲक्शन घेत नाही, असे या ठिकाणी उपस्थितांनी नाराजी व्यक्त करून परत एकदा नगर परिषदेवर नाराजी व्यक्त केली आहे. <clears throat> यानंतर पुढील तपास अधिक या दुकानची माहिती घेऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. त्यानंतर गौरव इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक गौरव पवार यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे जाऊन तशी नोंद केलेली आहे आणि आता पुढील तपास चांदवड पोलीस करत आहे. या घटनेचा पडसाद तात्काळ फोनवरून इतरत्र पसरल्याने प्रहार जिल्हा प्रमुख गणेश निंबाळकर यांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्यांच्या इलेक्ट्रॉनिक शॉपच्या जे मालक आहेत गौरव इलेक्ट्रॉनिक्सवाले यांच्याशी भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि आता पुढील तपास चांदवड पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.